Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण तालुक्यातील निंबळवली गावात राहणाऱ्या 16 वर्षीय अनिश दळवी या विद्यार्थ्याने राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी अनिश याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याचा ठपका ठेवत कल्याणजवळील मारळ येथील सेक्रेड हार्ट शाळेचे संचालक ऑल्विन अँथोली याच्यावर गुन्हा दाखल करीत अटक केली. ऑल्विन अँथोली याला आज कल्याण न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सोशल मीडियावर अनिशने आपल्या मित्रांसोबत एका विद्यार्थिनीसोबत पोस्ट केली. शाळा प्रशासनाने पोस्ट टाकणाऱ्या विद्यार्थ्यांसह अनिशला बोलावून बेदम मारहाण करत तुमचे लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या घरी येतील अशी ताकदी देत घरी पाठवले. याचाच धसका घेत अनिशने आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. भंडारा जिल्हा परिषदेच्या कृषी व पशुसंवर्धन सभापती यांच्या विशेष कक्षात काही नागरिक व जिल्हा परिषद सदस्य आणि पत्रकार बसले असतानाच सदर कक्षेतील छताची POP कोसळल्याची घटना घडली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी भंडारा जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून लाखो रुपये खर्च करून देखील भंडारा जिल्हा परिषदेच्या संबंधित सभापतींच्या विशेष कक्षात पाणी गळती होऊन छताची POP कोसळल्याने करण्यात आलेल्या बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे याआधी सुद्धा एका सभापतीच्या कक्षाची POP कोसळली असताना याचा धडा भंडारा जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने घेतलेला दिसत नाही. त्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यावर जिल्हा परिषदेला जाग येईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
माझे नाव आहे अनिल गिरमाजी काळे. मी मोहगाव देवी राहतो, तालुका मोहाडी. मी काही कामानिमित्तानं भंडारा जिल्हा परिषदला राजेशजी सेलोकर सभापती पशुसंवर्धन कृषी यांच्याकडे काही कामानिमित्त आला असताना एकदम POP खुर्चीवर त्यांच्या पूर्ण खसलेली आहे आणि हा काम 2-2.5 वर्षापूर्वी झालेला आहे. म्हणजे जिल्हा परिषदेचं काम किती निष्कृत दर्जाचा होते हे याच्यावरून सिद्ध होते.
वॉटरप्रूफिंगची ते काही समस्या त्या ठिकाणी दुरुस्त करा, कारण हा वारंवार होतं. हर वर्षी पावसाळ्यामध्ये ह्या आपल्या अँटी चेंबर ज्या सन्माननीय सदस्य सभापतीच्या अँटी चेंबर आहेत, दरवर्षी ह्या पावसामध्ये हा प्रॉब्लेम येते. मागच्याही वर्षी हा प्रॉब्लेम आला होता. त्याच्या 2 वर्षा अगोदर आपण याची रिपेरिंग केला, परंतु ते वॉटरप्रूफिंग त्या ठिकाणी केला ते त्याच्याबद्दल मला माहिती नाही. अशी कोणाला असं म्हणता येत नाही. जी टेक्निकल हा विषय आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला ते पाहतील आता का करत अधिकारी त्या ठिकाणी.
एक महिना झाला, वेळ संपला, मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्या असे आवाहन सरकारला करतानाच मी पुन्हा 20 जुलैपासून अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार असून त्याच दिवशी 288 उमेदवार पाडायचे की उभे करायचे हे ठरवू, अशी पुढील रणनीती मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली. दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी लक्ष्मण हाके यांनी ठाम भूमिका घेतली आहे. यातच MIM खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवे असे म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी मुंबई दौऱ्यादरम्यान नेस्को सेंटरमध्ये जवळपास 3000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन केले. यावेळी त्यांनी देशात नोकऱ्या निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने केलेल्या कामाची माहिती देत विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, RBIने नोकरी संदर्भात नुकताच एक अहवाल जारी केला आहे. या अहवालानुसार गेल्या 3 ते 4 वर्षात देशात जवळपास 8 कोटी नवे रोजगार निर्माण झाले आहे. मुंबईतील 29,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे उद्घाटन करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र करण्याचे स्वप्न असल्याचे सांगितले. ते पटण्यासारखे नाही. मागील 10 वर्षात भाजप सरकारने मुंबई व महाराष्ट्राचे सर्व बाबतची खच्चीकरण केले आहे. मुंबईतील जागतिक वित्तीय केंद्रासह अनेक महत्त्वाच्या कंपन्यांची कार्यालये, प्रकल्प गुजरात व इतर राज्यात पळवले. महाराष्ट्रातून सर्वात जास्त कर दिल्लीला जातो असे असतानाही राज्याला परतावा देताना भेदभाव केला जातो हे उघड असताना मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आश्वासन फसवे वाटत असून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केलेली ही फेकाफेक आहे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिखर बँक घोटाळा प्रकरणात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. अजित पवारांना शिखर बँक घोटाळ्यात दिलेले क्लीन चिटला नव्याने आव्हान देण्यात आले आहे. अजित पवार यांच्या विरोधात सहकार क्षेत्रातील 7 कारखान्यांकडून मुंबई सत्र न्यायालयात निषेध याचिका सादर करण्यात आली आहे. या याचिकेवर 25 जुलैला सुनावणी होणार आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेतील 25,000 कोटीच्या घोटाळ्यात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने एप्रिलमध्ये अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला. हा रिपोर्ट अजित पवार यांना मोठा दिलासा मानला जात होता. मात्र अंमलबजावणी संचालनालयानं क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला. त्याच गुन्ह्यातील तक्रारीवरून ईडीचा तपास सुरू आहे. आता अजित पवारांविरोधात सहकारी क्षेत्रातील 7 कारखान्यांकडून मुंबई सत्र न्यायालयात निषेध याचिका सादर करण्यात आली आहे.
किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी खासदार संभाजीराजे छत्रपती विशाळगडाकडे शेकडो कार्यकर्त्यांसह रवाना झाले. मात्र विशाळगडावर अतिक्रमणे हटवा मोहिमेला हिंसक वळण लागलं आहे. विशाळगडाजवळील स्थानिकांवर हल्ला झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. इतकेच नव्हे तर बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर सुद्धा हल्ला झाल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे अतिक्रमण हटवा मोहिमेला हिंसक वळण आलं आहे. आम्हाला 13 तारखेपर्यंत आरक्षण न मिळाल्याचा दोष सरकारला देऊन उपयोग नाही. सरकारवरचा आमचा विश्वास उडाला आहे असं मी कधीही म्हणत नाही. मात्र देवेंद्र फडणवीस मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. अमरावती शहरातून अपघाताची एक मोठी बातमी समोर येत आहे. यात एक सिटी बसचा भीषण अपघात झाला असून याच भरधाव सिटी बसने चौघांना चिरडल्याची घटना घडली. यात एका 9 वर्षीय चिमुकलीचा देखील समावेश असून त्याचा जागेवरच मृत्यू झाला आहे, तर तिघे गंभीररित्या जखमी झाल्याचे सांगण्यात आले आहे. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानासमोर ही घटना घडली. त्यामुळे अमरावतीत देखील आज नव्यानं हिट अँड रनची घटना घडल्याचे सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. सध्या मुंबई, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाच्या जोरदार बॅटिंग चालू आहे. आज देखील रायगड, कोल्हापूर आणि रत्नागिरी तसेच सातारा या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागाने या 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. तर मुंबई आणि ठाण्यात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.